लोकसभेला आत्मबळ वाढलेल्या महाविकास आघाडीनं विधानसभेची तयारी सुरू केली आहे. जागा वाटपासंदर्भात चर्चा आणि बैठका सुरू झाल्या. उद्धव thackeray यांच्या दिल्ली दौऱ्यानं दौऱ्याकडे त्या दृष्टीनं पाहिलं जात आहे. पण महाविकास आघाडीत मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावरून ठिणगी पडल्याचं दिसतंय. महायुतीतही काही वेगळी परिस्थिती नाहीये. बघूयात काय चाललंय नेमकं महायुतीमध्ये आणि काय चाललंय thackeray चं.
आम्ही एकदा महाविकास आघाडी आहे असं म्हटल्यावरती कोणताही महत्त्वाचा निर्णय हा एक पक्ष जाहीर करणार नाही.
आता ज्या पक्षाचं जास्त आमदार येतील त्या पक्षाचे शेट्टी कुठल्या व्यक्तीला करायचं हे ठरवतील.
उद्धव thackeray च्या दिल्ली दौऱ्यानंतर मविआत मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावरून ठिणगी पडल्याचं दिसतंय. त्याला पार्श्वभूमी आहे काँग्रेस नेते pruthviraj chavan आणि खासदार संजय राऊत यांनी केलेल्या वेगवेगळ्या वक्तव्याची. पण विरोधी पक्ष कुणाचाही चेहरा ठेवून निवडणुकीला सामोरं जात नाही असं मत pruthviraj chavan यांनी मांडलंय. तर निवडणुकांना सामोरं जाताना विरोधी पक्ष असो वा सत्ताधारी, चेहरा असावा लागतो असं राऊतांनी म्हटलंय.
राहुल गांधी हे विरोधी पक्षनेते पद त्यांनी स्वीकारल्यावरच या देशामध्ये आत्मविश्वास निर्माण झाला. त्याच्यामुळे चेहरा हा विरोधी पक्षालाही असावा लागतो आणि चेहरा हा निवडणुकांना आणि सत्ताधारी पक्षालाही असावा लागतो. आम्ही एकदा महाविकास आघाडी आहे असं म्हटल्यावरती कोणताही महत्त्वाचा निर्णय हा एक पक्ष जाहीर करणार नाही. म्हणजे चार भिंतीत जे ठरलेलं आहे त्या कराराचं उल्लंघन केल्यासारखं होईल. आम्ही एकमेकांशी बोलूनच सर्व निर्णय घेतो आणि सर्व निर्णय जाहीर करतो.
आम आपली परंपरा महाराष्ट्रातली आहे की निव जेव्हा आघाडी करून आपण जेव्हा निवडणूक लढतो आणि जेव्हा सत्तेत येतो तेव्हा ज्या पक्षाचे अधिक आमदार असतील स्थिरतेच्या दृष्टीनं त्या पक्षाचा मुख्यमंत्री होतो. आता ज्या पक्षाचं जास्त आमदार येतील त्या पक्षाचे शेट्टी कुठल्या व्यक्तीला करायचं हे ठरवतील.
लोकसभेला आत्मबळ वाढलेल्या महाविकास आघाडीने विधानसभेची तयारी सुरू केली आहे. त्या पार्श्वभूमीवरती उद्धव thackeray चा चेहरा समोर ठेवून निवडणुकीला सामोरं जावं अशी मागणी thackeray च्या शिवसेनेकडून होतीये. उद्धव thackeray च्या दिल्ली दौऱ्याकडे त्याच दृष्टिकोनातून बघितलं जात आहे. याच अनुषंगाने मविआमध्ये मुख्यमंत्रीपदावरून मतमतांतर आहेत. thackeray च्या शिवसेनेचं काय म्हणणं आहे ते बघूया. निवडणुकीत मुख्यमंत्रीपदासाठी उद्धव thackeray चा चेहरा असावा. काँग्रेस नेत्यांचं काय मत आहे ते बघूया. ज्याचे सर्वाधिक आमदार त्या पक्षाचा मुख्यमंत्री असावा. तर शरद पवारांची राष्ट्रवादी म्हणतेय महायुतीला पराभूत करणं महत्वाचं आहे, मुख्यमंत्री पदाबाबतची चर्चा नंतर.
त्यांचे मतभेद आता तर वरवर दिसत आहेत, परंतु हे टोकाचे मतभेद होणार आहेत.
कारण दिल्लीला चेहरा बनण्यासाठी उद्धव thackeray गेले आणि इकडे pruthviraj chavanांनी सांगितलं की चेहरा आमचा नंतर ठरला जाईल. याच्यावरून महाविकास आघाडीमध्ये भविष्यात विधानसभेत काय वाढलंय हे आपल्या लक्षात येईल.
त्यांचे महाविकास आघाडीचे वेगवेगळे पक्ष वेगवेगळे रोज nana patole काहीतरी वेगळं बोलतायत, त्यांना व्हायचं मुख्यमंत्री, pruthviraj chavan काहीतरी वेगळं म्हणतायत. आणि हे दिल्लीमध्ये येऊन मला तर काल काही लोकांनी सांगितलं की राहुल गांधीकडे हट्ट करून बसले होते की मला चेहरा करा. राहुल गांधी बोले असं कसं होत नाही, ऐसा सब होता नाही है. अशी परिस्थिती आहे.
महायुतीतही मुख्यमंत्रीपदावरून रस्सीखेच बघायला मिळते. राष्ट्रवादींच्या नेत्यांसह आमदारांना अजित पवारांच्या मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न साकार करायचं तर सत्ता आल्यावर एकनाथ shinde हेच पुन्हा मुख्यमंत्री म्हणून विराजमान होतील असा विश्वास शिंदेंच्या सेनेला आहे. तर दोन हजार एकोणीस मध्ये सत्तेसह देवेंद्र फडणवीसांचं हुकलेलं मुख्यमंत्रीपदाची जखम भाजपाला भरून काढायची आहे.
वेळोवेळी पुढील निवडणुका मुख्यमंत्री एकनाथ shinde साहेब यांच्या नेतृत्वाखालीच लढल्या जातील असं जाहीर केलेलं आहे. परवाच देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा आणखी पंधरा वर्ष एकनाथ shinde साहेबच महाराष्ट्राचे नेतृत्व करतील. धर्मवीर टूच्या ट्रेलर लॉन्च प्रसंगी सुद्धा तशाच पद्धतीचे उद्गार काढलेले आहेत आणि पुढील निवडणुका माननीय मुख्यमंत्री एकनाथ shinde साहेब यांच्याच नेतृत्वाखाली लढल्या जातील.
ही निफाड तालुक्यातली जनता विकासाला साथ देणारी आहेत. राज्याच्या आपल्याला आपण प्रमुख पदावर बसावं ही सर्व या तालुक्यातील जनतेची इच्छा आहे. त्यासाठी निश्चित हा निफाड तालुका कधी त्या ठिकाणी मागं राहणार नाही, एवढीच आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो.
दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत बंड करत एकनाथ shinde भाजपासोबत सत्तेत आले तेव्हा देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होतील असं वाटत होतं. मात्र शिंदेंची लॉटरी लागली तर अजित पवार दोन हजार चार पासून मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न बघतायत, पण उपमुख्यमंत्री पदावरच त्यांना समाधान मानावं लागतंय. महायुतीत मुख्यमंत्री पदाबाबत कुणाचं काय मत आहे ते बघूया. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवारांना मुख्यमंत्री बनायचंय, तर शिवसेनेत शिंदेंच्या नेतृत्वात निवडणुका होऊन सत्ता आल्यास शिंदेच मुख्यमंत्री होणार, तर इकडे भाजपात महायुतीचाच मुख्यमंत्री होणार.
मला वाटतं त्यांचा चेहरा कोण आहे ते पहिलं ठरू द्या आणि तो चेहरा महाराष्ट्राला अं, पटणारा आहे का, कारण तो चेहरा गुजरातवरनं चालणारा चेहरा आहे त्यांचा.
आता मुख्यमंत्री अं, shinde साहेब आहे, उद्धव साहेब राहीन किंवा अधिक कोणी राहीन, पण ते कोणासाठी राहीन हा प्रश्न खरं तर महत्त्वाचा आहे. ते एकदा निश्चित झाले का चेहरा फार महत्त्वाचा विषय नसतं. आखरी अं, चेहरा पाहून सत्ता चालत नाही, सत्तेतून खऱ्या अर्थानं चेहरा उजळला पाहिजे.
महायुतीतील तीनही पक्ष असो वा मविआतील, मुख्यमंत्री पद प्रत्येकाला खुणावत आहे, पण सत्ता कोणाची येणार, मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार हे विधानसभेच्या निकालानंतर स्पष्ट होईल. तोपर्यंत मुख्यमंत्री पदाचे पतंग उडत राहणार हे नक्की. Bureau report, Pudhari news.